नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमध्ये गेल्या आठवड्यात भरपूर ड्रामा पाहायला मिळाला. सर्वात अधिक ड्रामा निक्की आणि अरबाजचा प्रेक्षकांना पाहायला मिळाला. निक्की आणि अरबाज यांच्यामधील दुरावा आणि भांडण, त्यानंतर पुन्हा एकत्र येणे हे सर्व ड्रामा या आठवड्यात पाहायला मिळाला. आजच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख अरबाजचा चांगलाच माज काढणार आहे. रितेश देशमुख म्हणतो की निक्की आणि अरबाज हे दोघेही स्पर्धक पूर्ण घराला मूर्ख बनवत आहे, बरोबर ना निक्की आणि अरबाज? यावर दोघेही काही न बोलत मान खाली करून बसतात. पुढे रितेश म्हणतो, तुमच्यामधील नाते काय आहे हे तुम्ही लोकांना फसवणूक म्हणून दाखवतात. अरबाज, तुम्ही जी घरामधली तोडफोड केली आहे त्यावरून तुमची लायकी कळते. पुढे अरबाजचा माज उतरवत रितेश म्हणतो, अरबाज, तुम्हाला एवढा अँगर इश्यू असेल तर हे घर तुमच्यासाठी बनलेलं नाही, तुम्ही येथून जाऊ शकता, तुमच्यासाठी मी घराचे दरवाजे उघडत आहे, असं म्हणत रितेश देशमुख अरबाजची शाळा घेतो. नंतर निक्कीला सुद्धा खूप रागवताना दिसतो आणि त्यानंतर निक्की आणि अरबाजचं तोंड बघण्यासारखं असतं. भाऊच्या आजच्या धक्क्यावर अरबाज आणि निक्की यांची जबरदस्त शाळा रितेश देशमुख घेणार आहे आणि अरबाजसाठी रितेश देशमुख घराचे दरवाजे देखील उघडे करणार आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.